आणि पडलं बरोबर.
आमचं असं अपेक्षित होतं हे कमी होईल.
नेमकं आपण पूर परिस्थितीच्या बाबतीत या घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये प्रशासनाची झालेल्या चर्चेनुसार काय परिस्थिती असेल इथून पुढे पुलाची?
नाही, आता थोडं हे 2 दिवस अपेक्षित रेनफॉल कमी आहे. काय झालं, धरणामध्ये 100% पाणी भरलेलं आहे. ते पाणी सोडणं गरजेचंच आहे आणि पावसाचं देखील पाणी आहे, शेतातलं देखील पाणी आहे. मे महिन्यापासूनचा पाऊस, त्याच्यामध्ये तरी आम्ही मांजरा आणि तेरणा दोघांचं कंट्रोल एकमेकांशी संबंध ठेवतच आम्ही पाणी सोडत आहे. आज जरी आमचं अपेक्षित होतं की हे पाणी कमी राहायला पाहिजे होतं, आज तरी वाढलं आहे. तरी देखील आता परत आम्ही तसं एकदा व्हेरीफाय करू, त्याला लेवल कशी व्यवस्थित ठेवता येईल, कमीत कमी नुकसान. बघा, नुकसान तर आता 100% शेतकऱ्यांचं झालेलं आहे, पण कुठं मनुष्यहानी होणार नाही, कुठं पशुहानी होणार नाही, या गोष्टीकडे अधिक लक्ष त्या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वांनी सावध राहणं. आता जर आपण पाहिलं की लोक पाणी आहे म्हणून येतात पाहायला, थोडं एक अंतर जर ठेवलं, कारण पाण्याचा हा फ्लो एका बाजूनी जर झाला अचानक तर तो रोड पण कट करू शकतो. म्हणजे आता आम्ही त्या कोपरा तिथं पाहिला, एखादा कोपरा जर कट केला तर ते अडचणीचं राहू शकतो. तरी सर्वांनी काळजी घेत असं राहावं.
या संदर्भात औराद किंवा निलंगा परिसरातल्या प्रशासनाला आपल्या काय सूचना असतील?
हे प्रशासन पूर्णपणे त्या त्या ठिकाणी सज्ज आहे. त्यांच्याकडे जी माहिती IMDकडनं येते, वेदरकडनं येते, पावसाची जी जी माहिती येते, पूर्ण प्रशासनाने खालीपर्यंत तशा सूचना दिलेल्या आहेत. माझं आपल्या माध्यमातून सर्वांना एकच सांगणं आहे की 100% शेतकऱ्यांचं नुकसान, बरेच जण असं म्हणतात की आमचे पंचनामे राहिले ते कुणी याची काळजी करू नये. 100% शेतकऱ्यांचं नुकसान गृहीत धरण्यात आलेलं आहे. एकही पंचनामा, एकही शेतकरी वंचित राहणार नाही. आता आमचा हा प्रयत्न असणार आहे की सरकारकडनं जास्तीत जास्त मदत त्याच्यामध्ये कशी आपल्याला करून घेता येईल, असं आपल्या शेतकऱ्यांना मदत, त्यांच्या पाठीशी कसं उभा टाकता येईल, हा एक आमचा प्रयत्न असणार आहे. काल मुख्यमंत्री महोदय इथं आल्यानंतर त्यांनी तातडीने नवीन आपल्याला औराद आणि ह्या परिसरामध्ये जे वॉल आहे, वॉल आणि नवीन बॅरेज, पूर्णपणे नवीन बॅरेजची मंजुरी त्या ठिकाणी एकाच भेटीमध्ये त्यांनी दिलेली आहे. तर मग भविष्यामध्ये आज जे आपल्याला इथं चित्र दिसतंय, उद्या चालून भविष्यामध्ये किती जरी मोठा पूर आला, काय आलं, तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला या भागात दिसणार नाही.